की आई मी आता रत्नागिरीला येणार नाही, इथे मला पगार मिळतोय, आता मला मी असं भारी वाटतंय. घननीळ सागराचा घननाद येत कानी. सर मला माहीत नाही, पण मी हे नाही करू शकत आयुष्यभर.
तुझ्यामधला जो शायर आहे
आता काय
तो आरोहीपासून सुरू होतो का?
<laughs> मनात घुस आतपर्यंत तुझा हक्क आहे, पण एका आठवणीसाठी सगळा भूतकाळ काढू नकोस.
मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हवर तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. साधारणतः दिवाळीच्या दरम्यान आपल्याकडे prathamesh shivalkar येऊन गेला, म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये धुमाकूळ घालणारी एक जोडी, ज्याच्यामधला प्रथमेश आणि दुसरा shramesh. आपल्या प्रथमेश सोबतच्या गप्पांना तुम्ही मंडळींनी एवढा प्रतिसाद दिलात की जवळजवळ 47,000 पेक्षा जास्त व्ह्यूज त्याला मिळाले. आणि सोबतच एक महत्त्वाची मागणी झाली, ती म्हणजे आम्हाला श्रमेशला पण बघायला आवडेल, श्रमेशच्या पण गप्पा आम्हाला ऐकायच्या आहेत. आणि म्हणूनच आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी उपलब्ध आहे shramesh betkar. shramesh, तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार sir, thank you sir, thank you, thank you.
सर्वात पहिला प्रश्न माझा तुला असा की MSc biotech केलेला उच्च शिक्षित तरुण अभिनय क्षेत्राकडे कसा वळाला?
ॲक्च्युली करिअर करायचं असं, या क्षेत्रात करिअर करायचं असं काही ठरलं नव्हतं. कामाच्या निमित्तानेच मुंबईत आलो होतो. 3 महिने एक जॉब केला, पण तिसऱ्या महिन्यात कळलं की आपण आयुष्यभर हे नाही करू शकत, कसं काय करायचं. आणि बाहेर पडलो, जॉब सोडला, बाहेर पडलो, असाच बसून होतो. आणि मग कळे ना, त्यातल्या त्यात जमणारी गोष्ट हेच होतं की ॲक्टिंग करू शकतो. आणि मग तो प्रवास सुरू झाला हळूहळू.
अच्छा, म्हणजे ऍक्टिंग करू शकतो हे.
म्हणजे त्याच्या अगोदर सुद्धा ॲक्टिंग करत होतो, पण ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं असं ठरलं नव्हतं. कारण की एक आपली मध्यमवर्गीय मेंटॅलिटी असते की नोकरी करायची आणि मग पैसे कमवायचे आणि हा छंद म्हणून जोपासायचा, असंच होतं. तर फक्त ते अनायसे घडत गेलं आणि मग या क्षेत्रात आलो.
बरं, प्रथमेशनी जेव्हा सांगितलं होतं ना मागे गप्पा मारताना, त्यावेळेला प्रथमेश म्हणाला होता की पहिल्यांदा मुंबई ते रत्नागिरी, मग रत्नागिरीवरून परत मुंबई. तुझा प्रवास कसा होता?
रत्नागिरीतच होतो आणि मुंबईची मला भीती वाटायची, गर्दी खाऊन टाकेल असं वाटायचं. पण असं झालं की ते यावंच लागलं इकडे, की कारण की जॉब रत्नागिरीत म्हणा किंवा असं काही मिळत नव्हते, किंवा तिकडे एवढी अजून तेवढं डेव्हलपमेंट नाही म्हणता येणार की मिळेल काहीतरी. तर मुंबईला आलो आणि मग जॉब मिळाला. पण जॉब करता करता असं वाटलं की आपण जॉब नाही करू शकत.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा तू आलास तो जॉब करण्यासाठीच आलास, अभिनय तुझ्या डोक्यात नव्हता?
हा जॉब करणार मी नाही, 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 अभिनय नव्हता.
अच्छा,
कारण की असं माहीत नाही ना काहीच, कारण बॅकग्राऊंड नाही काही, मुळात बॅकग्राऊंड नाही काही घरी, असं काही फिल्मी बॅकग्राऊंड नाही किंवा असं कोण आपल्या या क्षेत्रातलं कोणी आहे असं ओळखीचं पण नव्हतं की जो योग्य मार्गदर्शन करू शकेल. त्यामुळे कुठेतरी अर्ध्या वाटेत जाऊन आणण्यापेक्षा नोकरी हा सोपा मार्ग निवडला होता आणि आईबापांची पण तीच इच्छा होती, सो त्या मार्गेच चालू होतं. त्यामुळे जेव्हा जॉब सोडला तेव्हा माझ्याकडे काही पर्यायच नव्हता, मला काही कळेच ना की काय करावं. मग मी अँड्रॉइड बायोमेड नावाची कंपनी आहे मुलुंडला, त्याच्यामध्ये प्रोडक्ट मॅनेजर म्हणून कामाला होतो, ट्रेनिंग.
काय जॉब होता तो?
तर पहिल्या महिन्यात मी जाम खुश झालो होतो नोकरी लागल्यावर, की मी आईला अगदी फोन बिन केला होता रविवारी, केस वगैरे भांग पाडून वगैरे, की आई मी आता रत्नागिरीला येणार नाही, इथे मला पगार मिळतोय आता, मला मी असं भारी वाटतंय, कारण की आयुष्यातला पहिला पगार होता तो, खूप
अशी किती आकडी पगाराची तुम्ही नोकरी मिळाली होती?
8,000 होता. <laughs> म्हणजे मला असं झालं होतं की आयुष्यात पहिल्यांदा 8,000 मिळतात तर खूप भारी वाटत होतं. तर तो हळूहळू वाढेल अशी अपेक्षा होती.
ही किती सालची गोष्ट?
ही 2013 सालची गोष्ट आहे.
2013 साली 8,000 रुपये पगारामध्ये खुश होतास तू.
त्या खुश होता. हा, म्हणजे माझं असं आहे की छोट्या छोट्या गोष्टीत मला मजा वाटते. मला 50 रुपये असले तरी माझा चेहरा असाच आहे, 5 लाख आले तरी माझा चेहरा असाच राहतो. म्हणजे मी समाधानी असतो छोट्या छोट्या गोष्टीत. तर ते तशी गंमत घडत गेली आणि मला पहिल्या महिन्याचा जो उत्साह होता तो नंतर जसा महिना सरकायला लागला ना तसं ते ग्राफ खाली यायला लागला. म्हणजे मला असं कळायला लागलं की अरे बापरे, म्हणजे कुठल्या राज्यात किती कॉस्मेटिक्स म्हणजे ते जे प्रोडक्ट होते पर्टिक्युलर ते विकले गेले, हेच मला आयुष्यभर करायचं आहे. मग मी दुसऱ्या महिन्यात काय सुरुवात केली, जे आमचे बॉस होते ते पण कोकणातले होते, तर त्यांना मी जाऊन असं विचारायला लागलं की सर आपण असं ॲड करत नाही का, काय ॲक्टिंग करत नाही का, की आपण काही लिहित नाही का, आपण असं फेअर अँड लवलीसारखी वगैरे काही करत नाही का. तर ते मला ते सांगायचे की आपलं त्या स्केलला काम करत नाही होत अजून, आपल्याला वेळ. मग बसायचो बसायचो आणि 2.5 महिने गेले आणि 2.5 महिन्यानंतर माझा बांध फुटला. मी असं झालं एक दिवशी सगळा स्टाफ गेला होता, मी आणि बॉस होतो आणि मुलुंडपासून साधारण 15-20 मिनिटावर ते ऑफिस होता.
अच्छा.
मी गेलो स्टेशनला आणि काय मला परत वाटलं की नाही हीच वेळ आहे, परत आलो. त्या मधल्या वाटेत मी आईला फोन केला 20 मिनिटाच्या परत येतो, आई मी असं असं सांगणार आहे, कारण आई स्ट्रिक्ट, आईची भीती वाटते. तर मी आईला सांगितलं अगोदर, मी तिला सांगितलं. तर आलो बॉससमोर बसलो की सर बोलायचं आहे तुमच्यासमोर असं असं, आणि मी त्यांना सांगितलं की मी जमत नाही मला. ते म्हणाले काय करणार पुढे? मी म्हटलं सर मला माहीत नाही, पण मी हे नाही करू शकत आयुष्यभर, कारण की म्हटलं मला व्यक्त व्हायला नाही मिळालं तर माझी घुसमट होते. तर म्हटलं मी मग मला मजा नाही येत, मला जिथे मजा येईल ना तिथे पैसे कमी मिळाले तरी चालेल, पण मला मजा घेता आली पाहिजे, तर मग मी तिथे रमतो, म्हणजे जिथे रमतो तिथे मी थांबतो असं आहे. मग ते म्हटले, थोडेसे रागावले बिचारे, जा म्हणाले, पण आता आहे बरं.
पण तिथून बाहेर पडल्यानंतर डोक्यामध्ये काय होतं?
नाही खरं तर मग काहीच नव्हतं, मी फक्त खुश होतो. जे 20 मिनिटं मी टेन्शनमध्ये आलो होतो ना ती 20 मिनिटं मी खूप आनंदात काढली.
म्हणजे पगार जेव्हा 8,000 मिळणार हे कळलं तेव्हा पण तू खुश होतास <laughs> आणि तिथून बाहेर पण.
हा, तेव्हाही खुश होतो आणि जॉब सोडल्यावर पण खुश होतो मी. मला फक्त एवढंच माहित नव्हतं की मी आता करायचं काय. मग तो सर्च सुरू झाला. त्याच्यानंतर सुदैवाने काम मिळालं, पण ते प्रोडक्शन डिपार्टमेंटमधलं काम होतं.
प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम केलं एन चंद्रा सरांबरोबर एका मूवीसाठी, हिंदी मूवीसाठी. तर त्या दरम्यान मला एक वर्ष काम केलं, 2014 पूर्ण त्याच्यात गेलं. मूवीची प्रोसेस बऱ्यापैकी थोडी का होईना कळली. पण तिथून ते प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर पुढची परत 2 वर्ष घरी बसूनच गेली, कारण काय कळत नव्हतं, कारण मला प्रोडक्शनमध्ये काम करायचं नव्हतं.
तू जरी एवढं सगळं सांगत असलास ना तरी देखील रत्नागिरीमधला तुझा जो कॉलेजचा प्रवास आहे त्याच्यामध्ये नाटक हा एक कॉमन फॅक्टर आहे.
हां, नाटक, एकांकिका, स्किट.
नाटक, एकांकिका वगैरे ते दिवस आठवतात का आजही?
हो हो हो. ॲक्च्युली मला कल्चरल ग्रुप माहीत नव्हता. SYला असताना फाउंडेशन कोर्स नावाचा सब्जेक्ट आहे. आंबेकर सर आमचे शिक्षक, ते त्यावेळी काय व्हायचं, तो संध्याकाळी 3:30-4चा पिरियड असायचा आणि सगळे स्ट्रीमची सगळी मुलं एकत्र असायची. मग physics, chemistry, biology, microbiology, biochemistry, biotech अशी सगळी मुलं एकत्र यायची. आणि एक दिवशी सरांनी ग्रुप डिस्कशन हा विषय निवडला आणि एक विषय दिला की पाश्चात्य संस्कृती आणि आपली संस्कृती वगैरे वगैरे वगैरे, आणि डिबेट करायला कुणाला काय मतं मांडायची असेल तर उभं राहून बोला. आणि ना कोणी काहीही बोलत होतं, बड्डेचा केक कापू नये, असं तसं वगैरे हे ते वगैरे. आणि मी कोण उठून उभं राहिला ना की मी लगेच त्याच्यावर काउंटर काहीतरी बोलायचो आणि ना त्याच्यातनं काहीतरी विनोदी पद्धतीने बोलल्यामुळे ना सगळे हसायचे, टाळ्या वाजवायचे आणि ते उत्स्फूर्त होत होतं. तसं सरांचं असं झालं की सर मला म्हणाले तू RDX आहेस. सरांचं असं होतं, तू RDX आहेस, तू एका कल्चरल ग्रुपला ये. सरांचंच वाक्य सांगतोय, RDX मी फुटलो काय मला माहित नाही <laughs> कसा, पण सर बोलले RDX आहेस, या या डिपार्टमेंटला ये, तुला मी हे करतो. आणि मग तसं मग त्यांनी कल्चरलला आणलं आणि माझे पहिले डिरेक्टर होते शशिकांत केरकर, जे अजूनपर्यंत माझ्यासोबत आहेत.
पण तू सायन्स फील्ड मधला, याच्या अगोदर तुझा साहित्य,
हां हां, याच्याशी माझं एवढं काय हां
नाटक, कला याच्याशी काहीही संबंध?
नव्हता. म्हणजे ऑब्झर्वेशन चांगलं आहे माझं, माणसं ऑब्झर्व करतो जास्त मी. म्हणजे आता जे मी शेंदूर कॅरेक्टर करतो हे किस्से ऑलरेडी असे घडलेले असतात आजूबाजूला. मी भांबेडला खूप बघितलंय, लांजाला खूप बघितलंय, तेच मी मांडतो फक्त मग त्या शब्दामध्ये. त्यामुळे माझं ऑब्झर्वेशन पहिल्यापासून चांगलं होतं, मस्तीखोर होतो पहिल्यापासून, खूप कॉन्फिडंट होतो, बिंदास्त हे करायचो, कुणाला लाजायचो वगैरे काय नाही अक्षरशः. तर त्यामुळे ती गंमत होती. फक्त साहित्य म्हणजे असं काही वाचलं नव्हतं किंवा काय असं जे अकॅडमिकली मी खूप हुशार होतो, त्यामुळे ती गोष्ट माझ्या अजून लक्षात आहे, म्हणजे ते धडे लक्षात आहे. म्हणून मग कदाचित माझी शब्दसंपदा बरी आहे, कारण की मी त्याच्या व्यतिरिक्त जास्त वाचलं नाही. पण आपले जे शालेय जीवनातले जे धडे आहेत, कविता आहेत, म्हणजे पाखऱ्या, दमडी, हे मला अजून आठवतं. आणि ते नरेंद्र बासा भेटी अनुसरण नावाचा 10वीला पहिला चॅप्टर होता वगैरे, प्रेमाचा गुलकंद कविता, आणि त्या सगळ्या आठवतात. एक 6वी 7वीला कविता होती घननीळ सागराचा, ती मला अजून आठवते. तिला आम्ही चाल लावली होती, म्हणजे मॅडमनीच त्यावेळी की मुलांनी लावली होती, याची DDL, घननीळ सागराचा घननाद येत कानी, घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी, घननीळ सागराचा. हे सहावीची कविता आहे, ते अजून लक्षात आहे. तर हे शब्द त्याच्यामुळे लक्षात राहिले आणि मग ते आता नंतर उपयोगी पडतात लेखनाच्या दृष्टीने.
अच्छा. या सगळ्यामध्ये रत्नागिरीच्या ज्या काही आठवणी आहेत, म्हणजे तुझी सुरुवातच रत्नागिरीपासून झाली. prathamesh म्हणतो की आधी मुंबई मग रत्नागिरी असं, आणि त्यांनी तुमच्या दोस्तीचे किस्से पण सांगितले, कुठून सुरुवात झाली, काय झाली वगैरे.
हा, तेच सांगितलंय.
तर त्यावेळेचा जो नाटकाचा प्रवास सुरू झाला तुमचा स्वतंत्र कॉलेज संपल्यानंतर.
हा, ऍक्च्युली कॉलेज चालू असतानाच आम्ही जास्त काम केलं. 2009 साली आमची सगळ्यांची भेट झाली, 5 जण आम्ही म्हटल्याप्रमाणे, <coughs> सॉरी. तर जसं आता ते युवा महोत्सव फक्त 2-3 महिन्याचाच, त्याच्यानंतर काय करायचं म्हणून आम्ही 5 जण एकत्र आलो आणि राजे लिव्हिंग थिएटर नावाचा ग्रुप तयार झाला.
बरं.
आणि त्यातून आम्ही रत्नागिरी जिल्हा अगदी पनवेलपर्यंत, चिपळूण, खेड शोज करायचो 2-3 तासाचे. मग त्याच्यामध्ये स्किट आणि हे जास्त असायचं, स्किट डान्स असायचा लोकांच्या डिमांडनुसार, पण आम्ही ते 2-3 तासाचं परफॉर्म करायचो. तर त्याच्यातनं ते आम्हाला समाधान मिळायचं. तर त्या ह्याच्यातनं आम्ही जास्तही झालो, जवळ झालो, एकत्र आलो. आणि एकांकिका नाटक म्हणाल तर ते एक आमचं स्वतःचं जे तुषार विचारेने लिहिलं होतं, त्यानेच डिरेक्ट केलं होतं नमन, हे नाटक तिकडे खूप जास्त गाजलं होतं रत्नागिरीमध्ये.
एवढा काळ नाटक करत असताना देखील आपण या क्षेत्रामध्ये करिअर म्हणून बघावं या क्षेत्राकडे असं वाटलं नाही त्यावेळेला, की खूप अडचणीचं वाटलं की आपण फक्त कॉलेजमध्येच नाटक करू शकतो, प्रत्यक्ष त्या इंडस्ट्रीमध्ये जाऊन?
नाही सर, एक हे वाटायचं, ज्यावेळी आम्ही सुरुवात केली होती त्यावेळी नेमकं कॉमेडी एक्सप्रेस सुरू झालं होतं कलर्स मराठीवर, 2009चाच वेळ होता तो. तर आम्हाला ना ते संस्कार बऱ्यापैकी आमच्यावर झाले होते. म्हणजे असं व्हायचं की आम्हाला असं नेहमी वाटायचं की अरे आम्ही छान करतो, आम्ही या शोमध्ये गेलं पाहिजे, पण कसं जायचं, कुठून जायचं, कुणाला कॉन्टॅक्ट करायचा, ऑडिशन म्हणजे काय, हे आम्हाला काहीच कल्पना नव्हती. ते असतं ना कधी कधी अज्ञानात सुख असतं. आम्ही फक्त रॅन्डम बागडायचो स्टेजवर, त्याला ऍक्टिंग म्हणतात हे आम्हाला माहित नव्हतं, हे मनोरंजनाचं आहे आम्हाला माहित नव्हतं. आम्ही आपला जे काय करतोय, जे शाळा नावाचा स्किटचा उल्लेख केला असेल प्रथमेशने, तर ते ना आम्ही 30 ते 45 मिनिटं करायचो. ते त्याची सुरुवात झाली ती 15-20 मिनिटापासून, नंतर ते वाढत वाढत 30 ते 45 मिनिटाचं स्किट, त्याला स्किट म्हणूच शकत नाही, त्याची स्क्रिप्टच नाही आहे,
जे तुम्ही गावोगावी जाऊन सादर केलंय तिकडे रत्नागिरीमध्ये ना?
त्याची स्क्रिप्ट नाही, त्यातला एकाही स्किटची स्क्रिप्ट नाही.
अच्छा. हां.
आम्ही फक्त रिकॉल करायचो, हे बोलणार, तू बोलणार, मी बोलणार, हे बोलणार, हा मी तुला वाटलं की हे मी बोलणार, बस याच्यावर सगळं गणित आमचं हे होतं.
हां.
एक तर त्याच्यात आम्ही स्किट करायचो, प्रथमेशने एक पान लिहून आणलं होतं की म्हणाला असं असं एक करूया, तर त्याचं आम्ही ना 20 मिनिटं दोघं मिळून स्किट करायचो. <laughs> म्हणजे असं एकदा तर खूप गंमत आहे आयुष्यामध्ये की आमच्या सरांना वाटायचं की आम्ही नेहमी तयार आहोत ऍक्टिंगसाठी, जो असं नसतं कधी. तर ज्युनियर लोकांचे ऑडिशन, बिचारी सगळी मुलं आली होती आणि त्यांना मार्गदर्शन करायला आम्हाला 5 जणांना वगैरे बोलवलं होतं.
बरं, का तर तुम्ही अनुभवी नाही.
अनुभवी म्हणून ते त्यांच्यात वासरात लंगडी काय शहाणी. तर त्यांना आम्हाला बोलवलं आणि सगळ्या बिचाऱ्यांच्या ऑडिशन झाल्या, ते मुलं नवीन, खूप चांगलं केलं त्यांनी. आणि सर आम्हाला अचानक बोलले आता तुम्ही करा काहीतरी. म्हटलं सर असं कसं करणार, आमचं काही रेडी नाही. नाही नाही तुम्ही करू शकाल काही तुमचं तयार. नाही नाही असं नाही. मग आमचं असं होतं की शोची स्किट इकडे नाही करायचे असं तसं.
अच्छा.
मग आता काय सर म्हणाले 2 मिनिटं दे, एक आम्हाला बाहेर जाऊन फक्त बोलू दे तिघांना, तिघं चौघं आम्ही होतो. तुषार मला वाटतं नव्हता, आम्ही चौघं जण होतो, योगेश, मी, सुरेंद्र आणि prathamesh. आणि मी फक्त 2 मिनिटं जाऊन बाहेर बोललोय की आता आपण काय जाऊन करायचं. तर तिथे आंधळा मुका बहिरा हे तिघे जण एका मॅडमला प्रपोज मारायला येतात आणि त्यांची काय तारांबळ उडते ही फक्त कन्सेप्ट, आणि ह्याच्यावर आम्ही फक्त 15 मिनिटं बोलवतो.
अच्छा, ही कन्सेप्ट तिथल्या तिथे सुचलेली कन्सेप्ट.
हा तिथले इथे असं झालं की बाहेर गेलो
अच्छा. हा.
लॉबीमध्ये, असं असं करूया, तू मुका मी आंधळा मी बहिरा, हे मॅडमचा रोल करतील आणि आपण उभं राहूया आणि बोलत जा, फक्त लक्षात ठेवा की तू मुका आहेस मी आंधळा आहे, आणि त्या अनुषंगाने बोलत राहायचं फक्त. आम्ही फक्त 15 मिनिटं बोलवतो आणि लोकांना वाटतं याची स्क्रिप्ट आहे, ती झाल्यानंतर असं काही म्हणत की आम्हाला याची स्क्रिप्ट हवी, त्यांना सांगून पटे ना की याची स्क्रिप्ट नाही. सो ते बॉन्डिंग तेवढं होतं, बॉन्डिंग तेवढं आहे आणि ते सगळे मित्र भारी भेटले.
अच्छा, ही रायटरलेस स्क्रिप्ट होती असं म्हणायला हरकत नाही.
हा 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 हा
पण तुझ्यामधल्या खऱ्या लेखकाचा जन्म केव्हा झाला हे सगळं चालू असताना?
तो झाला फ्रस्ट्रेशन.
<laughs> म्हणजे लेखक हा फ्रस्ट्रेशन मधून जन्माला येतो.
चलो कसं झालं बरं, सगळेजण ऍक्टर व्हायलाच येतात, मी काय वेगळा नव्हतो, मी पण ऍक्टर व्हायलाच आलो, पण ते तो हायवे कुठून जातो माहित नाही, त्यामुळे घरीच बसून होतो. 2015, 16 आणि 17 हे 3 वर्ष मी घरी बसून होतो, कारण मला माहितीच नाही. ऑडिशनला जायचं तर मला गिव्ह अँड टेकची मला मजा येते, मला एकटं बोलण्यात गंमत नाही वाटत, मला टायमिंग मजा तशी येते, असं prathamesh समोर असेल किंवा असं. तर मी ऑडिशनला फारसं जायचो नाही, मग काय इकडे तिकडे प्रयत्न करायचो. म्हटलं आता करू काय, तर असं अचानक मनात आलं की लिहूया तरी, कारण की कविता बिविता लिहितच होतो. तर मग लिहायला लागलो आणि एक मनात फक्त एक कन्सेप्ट तयार करून ठेवली होती. <clears throat> आणि प्रथमेशला म्हटलं की prathamesh खूप काम करत होता, त्याचं बऱ्यापैकी नाव होतं मुंबईत, कारण तो एकांकिका करायचा, नाटक करायचा, आणि तो त्याची इस्टार एकांकिका खूप गाजली होती,
अच्छा.
ज्याच्यामुळे राष्ट्रपतींकडून त्याचा सत्कार पण झालेला आहे. तो बोलला का माहीत नाही, पण त्यामुळे त्याचं मुंबईत नाव होतं.
अच्छा.
मी अजिबात मुंबईत परफॉर्मन्स केलं नव्हतं, त्यामुळे मला कोणीच ओळख नाही.
मला शेजारची पण ओळख आहे. तर मी म्हटलं आता करायचं काय. त्याला फक्त एवढंच म्हटलं होतं, तो कॉलेज खूप घ्यायचा रायटिंग आणि डिरेक्शनसाठी युथ फेस्टिवलची.
अच्छा.
त्याला म्हटलं तू एखाद दुसरं काम सोडत असाल, तुझे वेळ नसेल म्हणून सोडत असशील तर ते तू मला दे, तुझं काम सोडू नकोस, तू जे काम सोडत असशील ते मला दे वेळेअभावी.
हां. बर.
तर अनायसे महेश कापरेकर आणि सागर चव्हाण हे जे रत्नागिरी चिपळूणचेच मुलगे आहेत, ते खूप नाट्यक्षेत्रात चांगलं काम करतात. त्यांना एका स्किटची गरज होती, त्यांनी प्रथमेशला कॉल केला आणि प्रथमेशला म्हटले की स्किट आहे का.
हां.
तर प्रथमेश म्हणाला की मी आत्ता खूप कॉलेज करतोय, तुम्हाला स्किट अगदीच लिहून पाहिजे असेल तर श्रमेश माझा मित्र आहे, त्याकडे स्क्रिप्ट आहे, तो तुम्हाला कन्सेप्ट सांगेल, त्याकडे बघा तुम्हाला आवडते.
अच्छा.
त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि मग स्क्रिप्ट मी त्यांना कन्सेप्ट सांगितली, कन्सेप्ट आवडली आणि ते पहिलं स्किट लिहिलं आयुष्यातलं जे ज्याला गोल्ड मेडल मिळालं. तिथे थोडंसं असं वाटलं की आपण लिहितोय ते लोकांना आवडू शकतं, असं एक पहिली गारगोटी टाकलं ते थोडीशी ठिणगी वाटते ना, ज्यांना आग पेटत नाही पण असं वाटतं की पेटू शकतं, तसं मला वाटलं. आणि मग तो प्रवास सुरू झाला आणि नंतर त्यांच्याबरोबरच दुसरं स्किट लिहिलं ज्याला नॅशनल गोल्ड मिळालं. तर सलग हे झाल्यानंतर मग प्रथमेशला म्हटलं की अजून कुणाची ओळख असेल तर मला सांग. तर मग त्याने आशिष पात्रे दादांबरोबर माझी ओळख करून दिली आणि मग दादांनी पुढे मार्गदर्शन करायला सुरुवात केली. कमर्शियली आशिष पात्रे दादांनी मला पहिली संधी दिली आणि लेखनासाठी जी मी लिहू शकतो हे महेश कापरेकर आणि सागर चव्हाण यांच्यामुळे मला कळलं.
तुझ्यामधला अभिनेता कळाला, लेखन पण तुझं फ्रस्ट्रेशन मधून कळलं.
हा, ते म्हणजे कारण ते पहिलं स्किट होतं ना, ते तसंच होतं, थोडंसं संवेदनशील मनाचं असल्यामुळे थोडंसं.
या संवेदनशील मनालाच प्रश्न आहे की मग तुझ्यामधला जो शायर आहे
आता काय
तो आरोहीपासून सुरू होतो का?
<laughs> आरोही सांगावं लागेल, आरोही माझ्या बायकोचं नाव आहे.
<laughs> तो किस्सा काय आहे?
तर तिचं नाव
तो तुमच्या 5 जणांमधली ती धमाल किस्सा आहे तो काहीतरी तुमच्या कॉलेजमध्ये आरोही भेटण्याचा किंवा काय?
कुठला म्हणताय? ऍक्च्युली ती ज्युनियर आमच्या, आणि आम्ही त्यांना हे शिकवायचो, मार्गदर्शनासाठी जायचो. पण तिथे काही बोलणं नाही व्हायचं, कारण मी मुलींना घाबरायचो बेसिकली.
हा.
तर माझं असं हे होतं की मी चांगला आहे हे कळलं तर मुली माझ्या मागे लागतील <laughs> असं म्हणून मी मुलीशी बोलायचं मला भीती वाटायची. म्हणजे असं व्हायचं की असं मजा मस्ती करायला आवडायचं. आणि ह्यांच्याकडनं ऐकायचो की सगळे, म्हणजे मी आजूबाजूला जेवढे बघायचो ना, सगळे कोणतरी टेन्शनमध्ये ते. मी म्हटलं तुम्ही प्रेम करताय आणि तुम्ही टेन्शनमध्ये काय येता? मग ते बघून असं वाटतं लांब आहे ते बरं आहे आपलं. तर मी तिच्याशी बद्दल बोलायचो, आमचं काही असं हे नव्हतं. जेव्हा मी मुंबईत आलो तेव्हा असं व्हायचं की मग तेव्हा बोलणं वाढलं आणि मग बरं, आम्ही एकमेकाला कधीच ते 3 मॅजिकल वर्ड्स असतात ते असं आम्ही कधीच म्हटलेलं नाही एकमेकाला आजपर्यंत नाही.
आजपर्यंत नाही.
असं नाहीच म्हणत की त्याच्या पलीकडे गेलंय असं असं आहे. सो त्या ह्याच्यात लग्न झालं.
पण ते असं म्हणतात ना हिंदीमध्ये, दोनों तरफ लगी है आग बराबर की हे.
हां, तिने ॲक्चुअली ती मला ती बहुतेक ओरडेल मला हे सांगितलं तर. तिने आयुष्यातला मला पहिला मेसेज केला हाय, जो आला होता संध्याकाळचा 7:30 वाजता आणि मी त्याच्यावर रिप्लाय दिला होता गुड नाईट. काय तर तिचा पुढचा रिप्लाय लगेच आला होता की हाय म्हटल्यावर गुड नाईट कोण म्हणतं असं तिचं ते. कारण मी लांबच राहायचो, मला भीती वाटायची खूप मुलींची. आणि पण तिने थोडंसं म्हणजे नंतर बोलणं वाढत गेलं, त्यामुळे हे झालं खूप असं. आणि तिच्यामुळे
कालांतराने तू अभिनेता झालास, ती वकील झाली, तुमच्या दोघांच्या पर्सनॅलिटीमध्ये फरक पडला का त्यामुळे?
हां वकील साहेब नाही, मी आहे तसं आहे, ती पण आहे तशी आहे, मी पण आहे तसं आहे.
आज तुला
म्हणजे माझं मला बदललं ना मला मजा नाही वाटत, बदल चांगला असावा. माझं असं म्हणणं आहे की आपण जे भेटलो तसेच आहोत, तर ते जर चांगले होत तर बदलायचं कशाला, चांगुलपणा बदलावा का कालांतराने, असं मला हे होतं नेहमी. त्यामुळे मला आत्ताही कोण 10वी 12वीची मुलं मिळाली, माझे अजूनही चौथीतले मित्र माझ्याशी मेसेजवर बोलतात, मी त्यांच्याशी ह्याच एनर्जीने बोलतो, मला आवडतं. अरे काय कसं आहे ते उगाच लग्न झाल्यावर ना खर्जातला आवाज करून बोलतात ना, हा हॅलो बरं आहेस ना, मग ते म्हणजे खर्जातल्या आवाजाने जबाबदारी येत नाही. तुम्ही आहे तसे राहा, मला माहिती आहे तू कसा आहेस तो. आता तू लग्न झालं म्हणून खर्जातला आवाज काढणार आणि बरं आहेस ना shramesh, काय मग काय करतो, आपण इकडे नाक्यावर बसून मस्ती करायचो, तुझा आवाज मला माहिती आहे आता. सो आम्ही कोणीच बदललं नाही, मग आहे तसेच आहोत आणि तीच गंमत वाटते. त्यामुळे कोणी भेटलं 10वी 12वीचं तर ते म्हणतात की आहे तसेच आहात, आहे तसाच आहेस. मग
आरोहीला जो चारोळींच्या पुस्तकांचा काय म्हणतात ना तू गिफ्ट केलंस, तो काय किस्सा आहे?
ॲक्च्युली असं झालं होतं की तिला गिफ्ट काय द्यायचं बरं
काय निमित्त होतं?
<coughs> मला <coughs> सॉरी, निमित्त असं नाही, मी तिला म्हणतो की माझ्यासोबत असली तर दरवर्षी दर दिवशी व्हॅलेंटाईन आहे, तर ती मला 24 तास शाहरुख म्हणते, 24 तास शाहरुख असणारा माणूस. आज तिचं म्हणणं ॲज अ बायको म्हणतात परत काहीतरी. <coughs> तर असं गिफ्ट काय देऊ शकतो, तर माझं असं होतं की मी लिहितो, तर तिच्यामुळे आयुष्यात लिहायला सुरुवात झाली, एक प्रेरणा लागते मला कविता लिहायला असं मला वाटलं. तर तिच्यामुळे मी कविता लिहायला लागलो, चारोळ्या लिहायला लागलो. मग म्हटलं जर चारोळ्या तिच्यासाठी लिहितोय तर तेच गिफ्ट दिलं तर ते आयुष्यभरासाठी लक्षात राहील. म्हणून ते शेक्सपियर यांचं खूप चांगलं वाक्य आहे की तुम्ही जर लेखकावर प्रेम केलं तर तुम्ही आयुष्यभर जिवंत राहाल.
क्या बात है.
तर ते मी पुस्तक त्या ह्याने हे केलं, स्वतःच्या खर्चाने केलं. हार्डली त्याची काही पुस्तकं विकली गेली असतील, बरीचशी तर अजून घरी पडूनच आहेत. पण
पण असं आम्हाला हे तर कळलं की तू लेखक फ्रस्ट्रेशन मधून झालास, पण तुझ्यामधला शायर किंवा तुझ्यामधला कवी हा प्रेमातून आला.
हो, प्रेमातून आलंय असं म्हणता येईल.
आणि आम्ही तुझ्या कविता बऱ्याचशा सोशल मीडियावर ऐकत असतो.
Thank you.
आज योग आलाय तर आज का होऊन जाऊ नये?
हनुवटीवर हात ठेवून हसू नकोस, भातुकलीचा खेळ नव्याने थाटू नकोस. हनुवटीवर हात ठेवून हसू नकोस, भातुकलीचा खेळ नव्याने थाटू नकोस. नजरेला वेड लावणं चांगलं आहे, नजरेला वेड लावणं चांगलं आहे, फक्त एका क्षणासाठी अख्खं आयुष्य वाटू नकोस. मोडलेला डाव पुन्हा मांडू नकोस, भावना शुष्क राहू देत त्यात तू प्रेम सांडू नकोस. मोडलेला डाव पुन्हा मांडू नकोस, भावना शुष्क राहू देत त्यात तू प्रेम सांडू नकोस. माझ्यावर राग ठेव पण पत्र फाडू नकोस. मनात घुस आतपर्यंत तुझा हक्क आहे, मनात घुस आतपर्यंत तुझा हक्क आहे, पण एका आठवणीसाठी सगळा भूतकाळ काढू नकोस. तू ओंजळीत राहा, वाळूसारखी सुटू नकोस. तू आकाश हो माझं, ताऱ्यासारखी तुटू नकोस. तू ओंजळीत राहा, वाळूसारखी सुटू नकोस. तू आकाश हो माझं, ताऱ्यासारखी तुटू नकोस. तू जाशील तेव्हा फक्त सांगून जा मी जाते. तू जाशील तेव्हा फक्त सांगून जा मी जाते. एका चंद्रासाठी सारा आभाळ माझं लुटू नकोस.
क्या बात आहे. बर, रत्नागिरी ते मुंबईचा प्रवास कळाला. मुंबईला आल्यानंतर बराच काळ संघर्षामध्ये गेला आणि त्याच्यानंतर मग हास्य जत्रेचा प्रवास सुरू झाला.
हो.
या हास्य जत्रेचा काय एक किस्सा आहे? हा अपघात होता की?
हा म्हणजे आता ऍक्च्युली मी असं जर ठरवलं होतं की डिसेंबर 2018 पर्यंत माझं काय आयुष्यात घडलं नाही तर मी एक नोकरी करणार किंवा आई बाप्पा सांगतील तिथे कुठे रत्नागिरीला जाईन, काहीतरी करेन, पण या क्रिएटिव्ह फील्डमध्ये येण्याचा प्रयत्न नाही करणार. सुदैवाने काय झालं की जुलै 2017 मध्ये एकदा प्रथमेश आणि विनायक पुरुषोत्तम जे लेखक आहेत हास्य ते क्रिकेटसाठी एकत्र भेटायचे वगैरे खेळायला वगैरे. तर त्या दरम्यान प्रथमेश त्याला म्हणाला होतं की एक चांगला ऍक्टर आहे, shramesh नावाचा मुलगा आहे, त्याला संधी मिळत नाहीये.
अच्छा.
तर ते त्याने लक्षात ठेवलं आणि जुलै 2018ला करेक्ट एक वर्षानंतर जेव्हा हास्यजत्रा शो सुरू झाला तेव्हा तिथे तो असिस्टंट डिरेक्टर म्हणून लागला विनायक.
अच्छा.
तर विनायकने फोन केला प्रथमेशला, अरे तू ते एका मित्राचं नाव घेतलं होतंस एक वर्षापूर्वी आपण खेळताना, तर तो करेल का आता हा फॉर्मॅट? प्रथमेश म्हणाला करेल. मग विनायकने मला फोन लावला प्रथमेशकडनं नंबर घेऊन आणि म्हणाला तुझं काय असेल ते व्यवस्थित एकपात्री वगैरे करून ये. तर मी आपला नेहमीप्रमाणे ते संगमेश्वरी बोलीचं वगैरे तयार करायला लागलो. त्याच्या मनात काय आलं, त्याने पुन्हा प्रथमेशला फोन लावला आणि प्रथमेशला विचारलं की तुला हा फॉर्मॅट करायला आवडेल का? प्रथमेश म्हणाला ट्राय करायला हरकत नाही, आवडेल मला हे. मग असं झालं की प्रथमेशनं त्यांचं जसं बोलणं झालं, प्रथमेशने कॉल केला मला की तू काय करतोयस उद्या? मी म्हटलं माझं तर एक पात्री जे आहे ते करणार आहे. तो म्हणाला मी पण येतोय. मग म्हटलं, मी असं म्हटलं की अरे बघ एकटं जाण्यापेक्षा आपण दोघे गेले कधी एक से भले दो, दोघे गेले बरं, आपलं असं आहे की आपण करू शकतो काहीतरी. मग चालेल म्हणाला. मग घरी आला, आम्ही एक इम्प्रोवाइज केलं एक स्किट आणि दोघांनी जाऊन परफॉर्म केलं. तिकडे पोहोचलो सकाळी 10 वाजता. दुसऱ्या दिवशी एक स्क्रिप्ट हातात आली, ऑलरेडी आमची एक स्क्रिप्ट होती आणि एका तासात आम्ही रेडी झालो. तिथे सर खुश झाले की एका तासात मुलांनी पाठ केलं आणि आम्ही 2 स्किटची ऑडिशन दिली. त्यांचं आमचं पण स्किट परफॉर्म केलं, त्यांनी दिलेलं स्किट परफॉर्म केलं आणि ते सरांना आवडलं आणि एक हास्यजत्रेचा प्रवास सुरू झाला. म्हणजे अभिनेता म्हणून मोठे सर आणि गोस्वामी सर यांचे आयुष्यभर उपकार राहतील आमच्या.
या सगळ्या प्रवासामध्ये आता या टप्प्यावर तू येऊन पोचलेला आहेस की तुझा स्वतःचा चित्रपटाचा प्रवास सुरू झालाय.
हो, एक सेकंड. हो,
केव्हा आम्हाला तू मोठ्या स्क्रीनवर दिसणार आहेस आणि कसा?
आता कधी येणार काय येणार मला आत्ता माहित नाही, मी बोलून ते म्हणजे फसू इच्छित नाही. पण एका मूवीचं शूटिंग आत्ताच पूर्ण झालंय. एक मजा करण्याचा प्रयत्न केलाय, चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न केलाय. हलका फुलका आहे, काही सामाजिक नाही, काही नाही, मजा करायचे, एंटरटेनमेंट मसाला आहे.
सोशल मीडियावरती तू व्यक्त होत असतोस, वेगवेगळ्या माध्यमांच्या वेगवेगळ्या गोष्टींवरती तू व्यक्त होतोस.
हां, बरोबर. मला मला वाईट वाटतं, मला कुणावरही अन्याय झाला ना तर मला वाईट वाटतं. म्हणजे मग तो कुठल्याही जातीचा, धर्माचा, रंगाचा, पंथाचा, तो कोणी असू दे. मग एखाद्या डॉगला दगड जरी मारला तरी मला वाईट वाटतं. माझं म्हणणं की प्रेमाने जग जिंकता येतं, हे खरं आहे. आपण प्रेमाने राहिलो जर माणूस म्हणून नुसतं, आपण जन्माला काय आलो, माणूस म्हणून आलो, मग आपण नुसते माणूस म्हणून राहिलो ना तर खूप गंमत आहे. आपण ना उगाच स्वतःला डिवाइड, आपण स्वतःला डिवाइड अँड रूलमध्ये हे करून ठेवलेलं आहे, जे मला चुकीचं वाटतं आणि मला वाईट वाटतं. आणि मग मी काही झालं तर मग मला व्यक्त व्हावं असं वाटतं की हे घडतंय, हे चुकीचं होतंय, आणि मी व्यक्त होतो. कधी कधी त्याचा विपर्यास होतो, त्यामुळे आम्हाला सरांनी सांगितलं जास्त व्यक्त होऊ नका, असं पण आहे. भीती वाटते कारण की तटस्थपणेच लिहिण्याचा प्रयत्न करतो नेहमी. मला कोणी कधीच एकांकी लिहायला नाही आवडत की प्रत्येकाची परिस्थिती आणि बाजू वेगळी असू शकते आणि आपल्याला सगळ्या बाजू माहिती नसतात. पण ॲज अ माणूस मला काय वाटतं, At the end of the day आपण सगळे माणसं आहोत आणि आपण माणसासारखंच राहिलं पाहिजे. आपल्या काही इंडिव्हिज्युअल गोष्टी असतील, मग तो धर्म असेल, पंथ असेल, जात असेल, ती नेहमी उंबरठ्याच्या आत राहिली पाहिजे असं मला वाटतं. आणि माणुसकी घेऊन आपण उंबरठ्याच्या बाहेर पडलं पाहिजे. आपण एक्झॅक्टली अपोजिट करतो. आपण आपला धर्म, जात, पंथ, आपली वेगळीच ओळख घेऊन बाहेर पडतो आणि माणुसकी आपल्या कुटुंबापुरती मर्यादित ठेवतो. ती सगळी जी उंबरठ्याच्या बाहेर सगळ्यांना दाखवण्याची गरज आहे ती आपण उंबरठ्याच्या आत ठेवतो. मग त्यातनं हे घडतं. त्यामुळे मला असं वाटतं की प्रेमातच गंमत आहे, प्रेमाने राहण्यात गंमत आहे. जर मी प्रेम केलं तर कोण माझ्यावर कशाला हल्ला करेल?
स्वतःला एका शब्दामध्ये जर व्यक्त करायचं झालं तर कुठला शब्द असेल?
माणूस.
गुड. तू आलास, आमच्याबरोबर गप्पा मारल्यास, त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you sir, मलाही बरं वाटलं.
तर मंडळी, हा होता हास्य जत्रेचा आणखी एक रत्न, तो म्हणजे shramesh betkar, ज्याच्यासोबत आज आपल्या गप्पा झाल्या. या जर तुम्हाला आवडल्या असतील तर आमचा हा व्हिडिओ लवकरात लवकर लाईक करा, त्याच्यावर कमेंट करायला विसरू नका आणि आमचं हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब करत असताना बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण शास्त्र असतं ते.
Thank you.